शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खास करून राज्यभरातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी ताजी बातमी घेऊन आलेलो आहे. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी ताजी गुड न्यूज आहे. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपण सविस्तर बातमी. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक दररोजच्या माहितीसाठी कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमचे मतसुद्धा शंभर टक्के कमेंट करा, जर आपण जर सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल तर. चला तर शेतकरी मित्रांनो, उशीर न लावता सुरुवात करूया ताज्या बातमीला. नेमका सरकारने काय निर्णय घेतला? सोयाबीन शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज, नव्वद दिवसांसाठी हमी भावाने सोयाबीन खरेदी केंद्र सुरू करण्यास मान्यता. कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी केंद्र सरकारकडे मागील काही दिवसापासून केलेल्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याला यश आले असून केंद्र सरकारने महाराष्ट्र व कर्नाटक या दोन राज्यामध्ये नव्वद दिवसासाठी किमान हमीभावाने सोयाबीन खरेदी केंद्र सुरू करण्यास मान्यता दिली आहे. केंद्रीय कृषी मंत्रालयाने धनंजय मुंडे यांच्या मागणीनुसार समर्थन मूल्य योजनेच्या अंतर्गत सोयाबीन व उडीद ही दोन पिके नव्वद दिवसासाठी हमीभावाने खरेदी केंद्र सुरू करण्यास मान्यता दिली आहे. तर केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान हे राज्य कृषी महोत्सवाच्या निमित्ताने परळीत आले तेव्हा धनंजय मुंडे यांनी याबाबत मागणी केली होती. तसेच दिल्ली येथे भेटूनही याबाबत पाठपुरावा केला होता. केंद्र सरकारने महाराष्ट्र व कर्नाटक या दोन राज्यामध्ये सोयाबीनची किमान आधारभूत किंमत ही चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल इतकी निश्चित केली असून कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान यासह वेळोवेळी पाठपुरावा व समर्थन देणारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे आभार व्यक्त केले. राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मदत व्हावी व त्यांचे बाजारभाव पडल्याने नुकसान होऊ नये या दृष्टीने हमी भावाने सोयाबीन खरेदी केंद्र सुरू करण्यास मान्यता देण्यात यावी. त्याचबरोबर सोया मिल्क, खाद्यतेल, सोया केक इत्यादी उत्पादने आयात करण्यावर शुल्क लावावे. तसेच सोयाबीन निर्यातीसाठी प्रति क्विंटल किमान पन्नास डॉलर अनुदान द्यावे. याबाबत मी केंद्र सरकारकडे सातत्याने पत्रव्यवहार व पाठपुरावा केला. तसेच या संदर्भात केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांच्याशी देखील वारंवार संपर्कात होतो. केंद्र सरकारने नव्वद दिवसाकरता हमी भावाने सोयाबीन खरेदी केंद्र सुरू कर सुरू करण्यास मान्यता दिल्याने सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचा अधिकचा आर्थिक लाभ मिळणार आहे असल्याचा मला मनापासून आनंद होत आहे, अशी भावना कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी दिली आहे. मित्रांनो, यंदा सोयाबीन जोमात, पण गेल्या वर्षी सोयाबीनच्या दरात मोठी घट झाल्याने शेतकऱ्यांना आर्थिक फटका सहन करावा लागला. त्यामुळे यंदाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात वित्तमंत्री अजित पवार यांनी कापूस व सोयाबीन उत्पादकांना प्रति हेक्टरी दहा हजार रुपये सानुग्रह अनुदान देण्याची घोषणा केली होती. त्यानुसार सुमारे पन्नास लाख शेतकऱ्यांना या मदतीचा लाभ होणार आहे. यंदा सोयाबीनचे पीक सध्या जोमात असले तरी सप्टेंबर अखेरीस पाऊस आल्याचा फटका बसण्याची भीती शेतकरी व्यक्त करीत आहे. सोयाबीनचे राज्यातील पेरणी हेक्टरमध्ये सरासरी क्षेत्र, त्याचबरोबर दोन हजार तेवीसमधील पेरणी, दोन हजार चोवीसचे पेरणी क्षेत्र यामध्ये आता वाढ झालेली आहे. तुलनेत क्षेत्रवाढ ही आठ लाख चौवेचाळीस हजार हेक्टरमध्ये वाढ झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच पद्धतीच्या शेतीविषयक माहितीसाठी कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.
तुमचे मत या सगळ्या गोष्टीवरती काय आहे कमेंट करा. नक्कीच लाईक, सबस्क्राईब, कमेंट, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.